नमस्कार, आपण पाहत आहात जागृत News. सर्जेराव टिपुगडे यांच्या निधनाने शाहिरीमधील एक मोहरा हरपला. राशिवडे येथील शोकसभेत मान्यवरांकडून श्रद्धांजली. राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील प्रसिद्ध शाहीर व कलगी सम्राट प्राध्यापक सर्जेराव विठ्ठल टिपुगडे यांचे नुकतेच वयाच्या साठाव्या वर्षी निधन झाले. त्यांच्या निधनाबद्दल शोकसभा घेण्यात आली. या शोकसभेत शाहीर सर्जेराव टिपुगडे यांना मान्यवरांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. या शोकसभेत बोलताना मिरज येथील शाहीर रामचंद्र जाधव म्हणाले, सर्जेराव टिपुगडे यांच्यामुळे अखंड भारतामध्ये राशिवडे गावचा नावलौकिक झाला आहे. त्यांच्या निधनामुळे शाहिरी क्षेत्रामध्ये पोकळी निर्माण झाली असून अनेक लोकांचा आधार हरपला असल्याचे त्यांनी सांगितले. भोगावती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजी पाटील म्हणाले, सर्जेराव टिपुगडे हे एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व होते. त्यांचे कवित्व आणि गायन अनेकांना भुरळ पाडणारे होते. त्यांच्यामुळे शाहिरी क्षेत्रातील एक मोती काळाच्या पडद्याआड झाला असल्याचे त्यांनी सांगितले. कोल्हापूर जिल्हा वृद्ध कलावंत मानधन समितीचे माजी अध्यक्ष सर्जेराव मोरे म्हणाले, एक उत्कृष्ट शाहीर, एक उत्कृष्ट कवी आणि एक उत्कृष्ट वक्ता म्हणून सर्जेराव टिपुगडे यांचा सर्व महाराष्ट्रभर नावलौकिक झाला आहे. ते एक अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. अनेक लोककलावंतांना सहकार्य व मार्गदर्शन करण्याचे काम त्यांनी प्रामाणिकपणे केले आहे. त्यांच्या आकस्मिक जाण्याने शाहिरी क्षेत्रातील कधीही भरून न येणारी पोकळी निर्माण झाली असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी प्राध्यापक जालिंदर पाटील, ग्रामपंचायत सदस्य आनंदा चौगुले, प्राध्यापक विष्णू कुडित्रेकर यांनीही आपल्या मनोगतातून शाहीर सर्जेराव टिपुगडे यांच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. या शोकसभेत सखाराम लोंढे, तुकाराम सदामते, सखाराम खोत, बळीराम रावण, भैरवनाथ हिंदळकर, हिंदुराव कुंभार, आनंदा पाटील, संभाजी माने, शिवाजी खुटाळे, बदाम ढेंगे, हिंदुराव पाटील, साताप्पा जाधव, विश्वास पाटील, दत्तात्रय कांबळे, साताप्पा पाटील, सुरेश कांडगावकर, दगडू रेडेकर, शिवाजी ढेरे, सर्जेराव डोंगळे, विठ्ठल जाधव यांच्यासह कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील शाहीर, कलावंत व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागृत न्यूजसाठी राशिवडे बुद्रुकहून Yogesh Mane.
सरांनी एकमेकाला साथ देत जसं कुटुंब कसं मोठं केलंय याची मला जवळनं जाणीव आहे. शाहिरांना मदत करण्याच्या संदर्भात बघितलं तर रात्रीत एखादी गोष्ट सांगितली की सकाळी कागद घेऊन सर लगेच मोबाईलवरनं मला सकाळी सातला पाठवून द्यायची.
लहान मोठ्या कार्यक्रमात कधी पण झालं तर शब्द दिला म्हटले की ते माझ्यापेक्षा असायचे, मी त्यांच्यापेक्षा असायचा. पण मुंबईत मला जायचे मी तयारीत होतो त्यावेळेला विलासराव म्हणले बघायला सोडत नाहीत, तुम्ही जाऊ नका. परत बसमधनं मी खाली उतरून आलो. कोल्हापुरात मी सलग एक दिवस आठ दिवस राहिलो, बघितलं आणि हा सारा केलेला त्यांच्या चिरंजीवानी आमच्या दिगंबर सरांनी वगैरे बघितलं तर अगदी जागेवर कधी बसले सुद्धा नाहीत दवाखान्यात. त्या दिवशी मी सगळं बघितलं, सलग पाच सहा दिवस वर खाली वर खाली करत राहिले. पण खरंच परमेश्वरानं का असं करावं हा नियतीचा खेळ मला कळत नाही. आणि त्यांच्या या वयात खरं तर बघायला सरांचं तसं वय नव्हतंच असं मी म्हणेन. त्यांनी एवढ्या लोकांना दिलेला आधार कुणाच्या तरी कुणाचं तरी असं जे ऋण असतं त्याचं देवानं विचार केला असता तर सर जगले असते असं असं मला वाटतंय. का असं व्हावं आणि नियतीनं काय पुढं वाढून ठेवलं आम्हालाही माहीत नाही. त्या चक्रातून जावं लागतं. महाराष्ट्रात ज्यांनी नाव केलं नव्हे तर अखंड भारतात या तुमच्या कोल्हापूरचं या जिल्ह्याचं आणि या राशिवड्याचं नाव लखनौ दिल्ली इथंपर्यंत नाव त्यांनी केलं. ते अजरामर दिवस कुणी आम्ही शाहीर विसरू शकणार नाही. मी त्यांच्या या कुटुंबियात जसं श्रीकृष्णाच्या दारी सुदाम्याचं होतं तसं मला सुदाम बनूनच या घरात राहू दे असं मला वाटतं. प्रचंड हे प्रेम आम्ही हरपून बसलोय. बोलण्यात शब्द नाहीत मला. अखंड तसं बोललं तर सरांच्या मी बोलू शकतोय, पण आता मला बोलायचं तरी राहिलं नाही. सर्व शाहीर मंडळी, महाराष्ट्रातील तमाम कलाकार, महाराष्ट्र शाहीर परिषद, अखिल भारतीय शाहीर परिषद, भेदिक कला शाहिरी संघटना आणि सर्व शाहीर मंडळी यांच्या तसंच रद दीक्षित प्रतिष्ठान चिंचणी या सर्वांच्या वतीनं मी सरांच्या चरणी आदरांजली वाहतोय.